नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
गोवंश प्रतिबंधक कायद्याचा गैरवापर करून तथाकथित गोरक्षकाकडून कुरेशी खाटीक जमातीवर व व्यापाऱ्यावर होणाऱ्या अन्यायाचा प्रतिबंध करा, पिंटू तथा बाळासाहेब माने, RPI नेते. माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्य यांना तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक कवठे महांकाळ मार्फत दिले निवेदन. गोवंश प्रतिबंधक कायद्याचा गैरवापर करून तथाकथित गोरक्षकाकडून कुरेशी खाटीक जमातीवर व इतर व्यापाऱ्यावर होणारा अन्याय अत्याचाराविरोधात विविध मागण्यासाठी निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील कुरेशी खाटीक समाज हा राज्याच्या इतर मागासवर्गीय OBC प्रवर्गात समाविष्ट असून व इतर व्यापारी यांचा मुख्य उदरनिर्वाह जनावरांची खरेदी विक्री, वाहतूक व यावरच अवलंबून आहे. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 राज्यात लागू होता. महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1995च्या गोवंश हत्याबंदीचा कायदा दोन्ही सभागृहात मंजूर करण्यात आला. त्यानंतर माननीय राष्ट्रपती यांनी 2015 साली मंजूर केल्यानंतर राज्यभरात लागू करण्यात आला. या कायद्याचा गैरवापर करून कायदेशीररित्या वाहतूक होत असलेल्या जनावरांचे वाहन अडवून जनावरे जप्त करून कुरेशी समाजावर व इतर व्यापाऱ्यावर तथाकथित गोरक्षकाकडून खोट्या तक्रारी दाखल केल्या जात आहेत. हा खाटीक समाज आणि व्यापारी वर्ग यांच्यावर जाणीवपूर्वक केला जाणारा अन्याय अत्याचारच आहे. तरी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या बाबीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. या खाटीक समाज आणि व्यापारी वर्ग यांच्यावर हा होणारा अन्याय अत्याचारच आहे. हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. अशा स्वरूपाचे निवेदन माननीय अर्चना कापसे आणि कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना Republican Party of India Athawale गटाचे कवठेमहांकाळ तालुकाध्यक्ष पिंटू उर्फ बाळासाहेब माने यांनी आपल्या कार्यकर्त्यासोबत देण्यात आले.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.